मुक्ताईनगर तालुक्यातील खामखेडा पुलाजवळील चमत्कारी हनुमान मंदिरासमोरून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाच्या धडकेत निमखेडी खुर्द गावातील दाम्पत्य जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी 23 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास घडली. तर अपघात घडल्यानंतर अज्ञात वाहनधारक वाहन घेऊन पसार झाला आहे. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुभाष रामराव घोडकी वयवर्ष 40 आणि त्यांची पत्नी सोनूबाई सुभाष घोडकी राहणार निमखेडी खुर्द असे मयत दाम्पत्याचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुक्ताईनगर तालुक्यातील निमखेडी खुर्द या गावात सुभाष आणि पत्नी सोनूबाई घोडकी हे वास्तव्यास होते. दोघे पती पत्नी हे मध्य प्रदेशातील फोपनगर येथे नातेवाईकांकडे दुचाकीने गेलेले होते. आज मंगळवारी 23 एप्रिल रोजी दुपारी ते निमखेडी खुर्द येथे येण्यासाठी दुचाकी क्रमांक MH 19 EF 9211 निघाले. दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास खामखेडा पुलाजवळील चमत्कारी मारुती मंदिरासमोरून जात असताना त्यांच्या दुचाकीला भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात सुभाष घोडकी आणि त्यांची पत्नी सोनूबाई घोडकी हे दाम्पत्य ठार झाले आहेत.